हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले.
बारा 13 जणी माठात भरोनी लोणी 12 13 जणी
नदिवारी नदिवारी गवर बसून आली, गवर बसून आली.
नदिवारी नदिवारी गवर बसून
हे गावात गावात कशाला जाते? गवळ नदिवारी नदिवारी गवर बसून आली, गवर बसून आली.
आईने देखिली, देखिली, लेका भुकेली आली, लेका भुकेली आली. आईने देखिली, देखिली, लेका भुकेली आली, लेका भुकेली आली.
नाही भुकेलो, भुकेलो, घरी जेवून आलो, घरी जेवून आलो.
नाही भुकेलो, भुकेलो, घरी जेवून आलो, घरी जेवून आलो. थंडगार पाणी, थंडगार पाणी, राजनाच्या बुंध्याखाली थंडगार पाणी, थंडगार पाणी, राजनाच्या बुंध्याखाली थंडगार पाणी, थंडगार पाणी, राजनाच्या बुंध्याखाली थंडगार पाणी. आरती करा आणि तुळशीला ठेवा, तुळशी तो आहे, तुळशीला लावा निसती. हो, लावा निसती ती आता आणि माळ होते.
पोटा दुखतोय माझा, फुगडी येणार नाही सांगते.
करूया जागरा.
चल ग मंगळा गौरीचा करूया जागर.
गवर मधी गवर बाई लक्ष्मी गवर, गवर मधी गवर बाई लक्ष्मी गवर,
गवर मधी गवर बाई लक्ष्मी गवर.
चला ग.
ए तू गणेशा तुझी छापी, I am happy, दिली तू पापी. ए तू गणेशा तुझी छापी. नको ते सोनं, नको ते चांदी, नको ही दाराची कपी. गणराया माझ्या अपराध द्यावी माफी. गणराया माझ्या अपराध द्यावी माफी. गणराया माझ्या अपराध द्यावी माफी. गणराया माझ्या अपराध द्यावी माफी.
ये.
गणपती बाप्पा
मोरया.
आला.
प्रसन्न होती निर्दाशा क्लेशापासून सोडी तोडी लोकाचा अंबे तुझवा तू गुलगुल विलासा जरा लिंगाला.
साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति। साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौमः सर्वायुष अन्तदा परार्धात् पृथिवय्य समुद्रपर्यन्ताय एकराळिति। तदेष श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे अवीक्षितस्य कामप्रवेश विश्वदेवाः सभासद इति।
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट.
जन्मा तुकाराम,
जन्मा तुकाराम, जन्मा तुकाराम, जन्मा तुकाराम, माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली पाठी
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मंगल मूर्ती मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे, गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, गणपती बाप्पा मोरया. बोलो भगवान.
जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला, जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. सृष्टी तुझीच रे देवा, दृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, दृष्टी तुझीच रे देवा, दुनिया तुझीच रे देवा, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना.